प्रथमतः सर्वांना जय भीम, जय शिवराय. बारा बलुतेदार अठरा पगड जाती घेऊन ज्यांनी हिंदवी स्वराज्याची संस्थापना केली असे राजर्षी छत्रपती शिवाजी महाराज, माणसाला माणसाचा अधिकार मिळवून देणारे विश्वरत्न महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, स्त्री शिक्षणाचा ज्यांनी पाया रचला ते सत्यशोधक क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिराव फुले, स्त्री शिक्षणासाठी वेळेला शेणाचे चिखलाचे मातीचे गोळे खाल्ले आणि स्त्रियांना शिक्षण दिले अशा क्रांती सुज्योती महात्मा सावित्रीबाई फुले. आणि तलवारीची धार ही लेखणीच्या धारेला लाजवणारी आहे असं ज्यांनी साहित्य लिहिले तसे आमचे लोकशाहीर अण्णाभाऊ साठे. या आम्ही सर्वच महापुरुषांना प्रथमतः अभिवादन करतो. आणि आज महाराष्ट्र राज्यात एक हिंदुत्ववादी दलित संघटना की जी तळागाळातल्या शेवटच्या व्यक्तींपर्यंत पोहोचते ती संघटना आणि सर्व जाती धर्मांना एकत्र घेऊन आणि महत्वाचं जात धर्म न मानणारी संघटना. जात धर्म नाही, या सृष्टीवरती दोनच जाती आहेत, एक म्हणजे स्त्री आणि दुसरं म्हणजे पुरुष. ही जात फक्त मानणारी संघटना कोण असेल महाराष्ट्र राज्यात तर ती फकिरा पँथर सेना. ही जातीपातीचं राजकारण किंवा जातीपातीचं समाजकारण कधी ह्या संघटनेने केलेलं नाही, त्यामुळेच आम्ही त्या संघटनेला प्रेरित झालो. आणि ह्या संघटनेचं जी नेतृत्व आहे ती कणखर नेतृत्व आहे नानासाहेब. ही नेतृत्व या नेतृत्वानं आग आग हातात घेतलेली आहे. या नेतृत्वानं पंचवीस वर्ष चळवळ पिलेली आहे. या नेतृत्वानं पंचवीस वर्षात अनेक नेते अनेक युवक घडवलेले आहेत. त्यांचंच आम्ही एक पाईक म्हणून किंवा त्यांच्यावर काम करण्याची आमच्यासारख्या सर्वसामान्य कुटुंबातल्या, मी आज सर्वसामान्य कुटुंबातला कार्यकर्ता आणि माझ्यासारख्या कुटुंबातल्या कार्यकर्त्यांवरती त्यांनी मला एक मोठी जबाबदारी दिली. महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष ही जबाबदारी मला तात्या तुम्ही दिली, त्याबद्दल मी प्रथमतः तुमचा आभार व्यक्त करतो. आज सूर्य फकिरा पँथर सेनेचा उगवलेला आहे. आज सूर्य फकिरा पँथर सेनेचा उगवलेला आहे आणि हो सूर्य महाराष्ट्रभर झळकल्याशिवाय राहणार नाही. आणि फकिरा पँथर सेना प्रत्येकाच्या घरात, प्रत्येकाच्या दारात, प्रत्येकाच्या तोंडात, प्रत्येकाच्या मनात बसल्याशिवाय हो अनिकेत साळुंखे फकिरा पँथर सेना सोडणार पण नाही, शेवटच्या श्वासापर्यंत सर्वसामान्यांसाठी लढणार.